नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आहे ज्येष्ठ गौरी आवाहन. तर इथं माझ्या घरची गौराईच इथं पावलांचे ठसे उमटवत होती. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते आणि जरा उशीर व्हायला लागला होता, त्यामुळं मी श्रावणीला सांगितलं तूच पावलांचे ठसे उमटवून घे आणि तिने पावलांचे ठसे उमटवून घेतले. त्यानंतर मी महालक्ष्मी तुळशीपाशी आणून त्यांची पूजा करून त्यांना वाजत गाजत घरात नेलं. घरात नेल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती छान पावलांचे ठसे इथं उमटले होते. परत जे माप ओलांडतात ती रास पण मस्त भरभरून पसरली होती. त्यानंतर मी महालक्ष्म्यांना सुपा पाटावर ठेवून तिथे त्यांना नैवेद्य ते दाखवला. तो व्हिडिओ घ्यायचा राहून गेला, जेवढा जमल तेवढा मुलांनी घेतलाय, तो पण आडवा उभा जसा जमेल तसा. आणि त्यानंतर संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता पुन्हा आम्ही लक्ष्म्यांचे जे मुखवटे असतात ते ठेवले वरती मी आणि त्यांची असं म्हणजे त्यांना दागदागिने घालून घेतलं. नंतर महालक्ष्मींचं रूप बघा किती छान खुलून दिसायला लागलं आणि त्यानंतर ही सजावट केली. तर फायनल लुक लक्ष्म्यांचा हा आहे. हे करता करता आम्हाला स आणि इथे व्हिडिओ घ्यायला जमला नव्हता इथेही, म्हणून मी फोटो लावलेले आहेत सगळे. आणि आता हा आहे दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी की ज्या दिवशी आपण महालक्ष्मी जेवू घालतो तो दिवस. तर माझा इथंच पूर्ण स्वयंपाक झाला होता आणि मीही तयार झाले. त्यानंतर मी वस्त्रमाळा केल्या. वस्त्रमाळा प्रत्येकाच्या गळ्यात त्यांचे बाळं, गणपती बाप्पा त्यांना वस्त्रमाळा घालून घेतल्या. हळदी कुंकवानी पूजा केली आणि त्यांना जेवू घातलं. त्यांना जेवू घातल्याच्या नंतर मी त्यांचे पदराने तोंड पुसून हे केलं की आमच्या इकडे तसं करतात त्या पद्धतीने केलं आणि त्यांना विड्याचे पानं बनवून दिले. आणि आता आला होता तिसरा दिवस, जो की आपण गौरी विसर्जनाचा, गौरी विसर्जनाचा. आणि इथं मी पुन्हा एकदा खणा नारळांनी त्यांची ओटी भरून दिली आहे. तुम्ही बघू शकता इथं खणा नारळांनी मी त्यांची ओटी भरली आणि मस्तपैकी आता सगळं झालं होतं. पा त्यानंतर पाच सुवासिनी बोलून गाठी घेतात आमच्या इकडे, ज्या की तुम्ही डोक्यावर आता बघताय त्या गाठी घेतात, त्या घेतल्या. तुमच्याकडं ह्या घेतात का नाही माहिती नाही आणि घेत असतील तर त्याला काय म्हणतात हे पण कमेंटमध्ये टाका. आणि आता त्यांना निरोप द्यायचा वेळ झाली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पावला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली.